आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373.
C news मराठीच्या होऊ दे चर्चा या कार्यक्रमात मी शरद पाचरणे, सुहास जाधवसह आज आपण राहुरीच्या आठवडे बाजारामध्ये आलेलो आहोत आणि आपण येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे खासदार होतील सुजय विखे व निलेश लंके याच्यामध्ये जी लढत होत आहे त्यात काय अपेक्षा आहेत लोकांच्या, आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत राहुरीतील नागरिक. नमस्कार.
नमस्कार.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत डॉक्टर सुजय विखे महायुतीकडून तसेच निलेश लंके हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत अहमदनगर दक्षिणची. काय वाटतं आपल्याला याबद्दल?
त्यांनी शेवटपर्यंत त्याच पक्षात राहावं, बदलू नये पक्ष त्यांनी.
कोणी?
दोघांनी, जो कोण निवडून येईल तो ज्या ज्या तिकिटावर निवडून आला त्याच्यात शेवटपर्यंत त्यांनी राहावं, बस एवढी एकच माफक अपेक्षा आहे.
आणि
रस्त्याचे कामं झाले पाहिजे. मेन म्हणजे रस्ता नाही. नगर मनमाड हायवेचं काम झालं पाहिजे. ते अतिशय गरजेचं, कारण की आम्ही माझं ऍक्सिडेंट झालं तर मित्राला दवाखान्यात न्यायला लय हाल झालेले आहे. नगर इथं नगरला न्यायला आणि दवाखाना टायमावर ॲम्ब्युलन्सची सेवा.
सरकारकडून आता 108 ची सेवा निशुल्क केली जाते.
हा, ते तर आहेच, पण टायमावर ॲम्ब्युलन्स येत नाही लवकर.
108 वेळेवर येत नाही.
हो.
तुम्हाला स्वतःला अनुभव आहे त्याचा?
अनुभव आलेला आहे.
भावासंदर्भात उत्पन्नाच्या हमी भाव सरकार GST हे कमी केलं पाहिजे. GST प्रत्येक वस्तूवर GST नाही पाहिजे.
प्रत्येक वस्तूवर
म्हणजे शेतकऱ्याच्या वस्तूवर थोडक्यात.
सुविधा द्यायला पाहिजे.
आता हे बाजारात ही अशी परिस्थिती आहे, पाण्या पावसाच्या दिवसामध्ये यांनी काहीतरी वाट्या बिट्याची एका ठिकाणी कुठेतरी बाजार यांनी घ्यायला पाहिजे राहुरी तालुक्याचा.
आम्हाला नवीन खासदार पाहिजे आता. नवीन म्हणजे निलेश लंके. आमच्या दुधाला भाव नाही. आम्हाला जे आश्वासन दिले 5 रुपये अनुदान देतो म्हणून, त्या अद्याप आम्हाला काय अजून मंजूर झालेलं नाही. आमच्या कांद्याला भाव नाही, म्हणजे शेतकरी पूर्ण कोमत घातलेले सरकारी. त्याच्यामुळे यावेळेस आम्ही नवीन खासदार हा सगळ्याच्या मनोमनी घेतलेला आहे. अडाणी माणूस हा सोडू शकतो बा, पण शिकेल माणूस हा काय सोडू शकत नाही, असं आम्हाला तरी एवढं 10 वर्ष तरी कळलं आहे. शेतीचं आज 29-39 रुपये लिटरनं दूध होतं.
तर या आत्ता 20 रुपये 22 रुपये भाव आहे आज दुधाला. म्हणजे पाण्याची बाटली 20 रुपयाला भेटते आणि 22 रुपये लिटर दूध आहे. खाद्याचे भाव आहे तेच आहेत, वालीस पेंड हे आहे तेच भाव आहे. त्याच्यामुळं दुधाचा धंदा हा कोमत गेलेला आहे थोडक्यात.
शेतकऱ्याचे प्रश्न मांडले पाहिजे. दुधाचा भाव, कांदा, ऊस, सोयाबीन असा खासदार पाहिजे आम्हाला.
कोणाकडून अपेक्षा करता तुम्ही ही?
आता जे खासदार आहे पण तिने काय प्रश्न उपस्थित नाही केले. आता जे लंके साहेब आहे तिने उपस्थित केले तर पुढच्या वेळेस त्यांना परत आम्ही चान्स करू. आता हे सरकार आलं, कांदे भाव वाढले, 2 दिवसात रिवर्स करतोय. आणि मोदी साहेब म्हणतात का शेतकऱ्याचं उत्पन्न आम्हाला दुप्पट करायचं. असं कसं उत्पन्न दुप्पट करणार? गॅस वाढवला, पेट्रोल वाढवलंय, दुधाला भाव नाही, त्याच्यात पैसे कापले, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.
5 रुपये दुधाला अनुदान जाहीर केलेलं आहे.
फक्त घोषणाबाजी, हातात काहीच नाही.
प्रत्यक्ष तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत नाही?
काहीच नाही, काहीच नाही, फक्त घोषणा आहे, 5 रुपये देऊ.
खासदार म्हणून संसदेमध्ये जे प्रतिनिधी जातात त्यांनी खऱ्या अर्थाने जे वंचित आहे, गोरगरीब आहेत त्यांना समान आणण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. परंतु आज अशी परिस्थिती आहे, या ठिकाणी श्रीमंताचा श्रीमंतच होत चालला आहे, गरिबाचा अधिक गरीब होत चालला आहे. त्याच्यामुळं हे जे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, यांच्याकडून काही चांगल्या कामाची अपेक्षा करणं हे निश्चितच भ्रमनिरास झाल्यासारखं आहे सर्वसामान्य जनतेमध्ये.
खासदार सुजय विखेचं काहीच नाही ना. दाखवा ना तुम्ही नगर ते राहुरी रोडच पाहा ना तुम्ही. हा काय काय आहे का त्याच्यात? सगळे लागतील, सगळे A to Z सगळे प्रश्न मार्गी लागतील.
आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. Sakshi pathological services, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner. Proprietor Narayan Kolhe, 9822263563.